आणि दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी जोरदार घोषणा द्यायची पत्रकारांनी केल्या जाते वैभव भारत माता की भारत माता की सर्वजण सर जस आदरणीय नितेशजींनी सांगितलं एक वर्षा अगोदर मनामध्ये विचार आला की सरकारची आज पाऊस आला माझी गावामध्ये गावाखेड्यामध्ये असणारी माता भगिनी डोक्यावर सामान घेऊन ज्या स्टेशन मधून बाहेर पडायची त्यांनी छत्री उघडावी तर छत्री उडून जायची किंवा छत्री उलटी व्हायची समोर स्टँड कडे कोणत्या जावं बस कुठे उभी आहे रिक्षा कुठे उभे आहे हे त्यांना नक्की कळत नोसायचं आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे अतिशय दूरदृष्टीने छोट्या छोट्या विषयांकडे समाज म्हणायचं प्रतिबिंब कशामध्ये उमटू शकतं सोडवताना दिसतात त्यावेळेला कोकणातील असणारा कोकण रेल्वेचा परिसर आणि यामध्ये असणारी ते तेहतीस रेल्वे स्टेशन या रेल्वे स्टेशन मध्ये सर्वात जास्त फुटफॉल इथे आहे सर्वात जास्त प्रवासी त्या ठिकाणी उतरतात किंवा प्रवास करतात अशी प्रमुख बारा रेल्वे स्टेशन आणि या बारा रेल्वे स्टेशन पैकी एक हे कंटोली आणि या कंटोलीचा एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आल्यानंतर मनाला एक वेगळा आनंद मिळेल हे रेल्वे स्टेशन आणि जवळचा असणारा परिसर आज स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून अपडेट कसा होईल पर्यटनाच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला या ठिकाणची असणारी प्रत्येक माहिती ही कशी उपलब्ध होईल या सर्व गोष्टी आपल्याला कशा करता येऊ पाण्या बऱ्याच वेळेला आपण सर्वांनी पाहिलं असेल पूर्वीच असणार काँग्रेसचं गव्हर्नमेंट हे जाहीरनाम्यामध्ये नेहमी मोठमोठ्या घोषणा करायचे गरिबी हटाव हटवली जाईल कधीच हटवली गेली नाही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या दहा पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्यशेच्या बाहेर काढण्याचं काम केलं गेलं रोटी कपडा मकान या संदर्भामध्ये नेहमीच जाहीरनाम्यामध्ये लिहिलं जायचं परंतु त्याबद्दल कधीच विचार केला गेला -के नाही आणि निवडणुका संपल्या की त्याला प्रिंटिंग मिस्टेक असं जेव्हा म्हटलं जायचं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे प्रकल्प त्यांनी ठरवले त्यांची भूमिपूजन सुद्धा केली आणि त्याचे उद्घाटन सुद्धा त्यांनीच केली एक आदर्शवत नेतृत्व काम केलं तर कोकण रेल्वेच्या सर्व डिपार्टमेंटचं अधिकाऱ्यांचं आणि विशेष करून राऊसाहेबांच खूप आभार मानले पाहिजे मी हे यासाठी सांगण्याचा प्रयत्न करतोय की ज्या वेळेला पहिल्यांदा मी त्यांच्याकडे गेलो त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की संकल्पना फार चांगली आहे परंतु इम्प्लिमेंटेशन किती होईल मला माहित नाही मी त्यांना म्हटलं की आपण उलट का होणार नाही ते जर आम्हाला सांगा तर त्यांनी सांगितलं पहिल्याच दिवशी की इसको लगने वाले पैसे जो है, हे बहुत बरी तकलीफ आहे मी म्हटलं आमचं सरकार जे आहे आदरणीय चिंता होणार नाही तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका तुम्हाला खर्च करायची गरज नाही आम्ही खर्च करू त्यांनी दुसरं सांगितलं की आप यहाँ पर जब ये सब चीज करोगे तो उसमे से आणि त्याची तयार करूगे बोला आम्ही कोकणवासी आहोत आमच्या मनामध्ये असं वाटतंय की आम्हाला हे खरंच करायचं आहे करण्यासाठी किंवा पैसे मिळावेत म्हणून आम्हाला हे सगळं करायचं नाहीये एक धोरण म्हणून करायचं आहे तुम्ही आम्हाला फक्त एमओसी द्या खरं तर त्याच टेबलावरती निर्णय झाला अगर आप ऍडव्हर्टाइजमेंट नाही करोगे उसमे ते पैसे नाही कमावगे तो मुझे लगता नाही की इसके अंदर कोई तकलीफ होगी मी म्हटलं की आम्हाला तर काही त्याची अडचण नाही आणि त्याच दिवशी आम्ही ते प्रपोजल संदर्भामध्ये त्यांच्या बरोबर चर्चा करायला सुरुवात केली आणि त्यांनी त्याच वेळेला काही पाहिले अशी काही स्टेशन तुम्ही घ्या असा सुचवा हा त्यावेळेला केला माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी उभं राहून कोकण रेल्वेच्या त्या सर्व राव असतील या सर्व अधिकाऱ्यांचं टाळ्या वाजून स्वागत करायला हवं असं मला निदान वाटत तर मला कळत आहे की हा सोपा विषय नव्हता माझ्या अगोदर किंवा माझ्या नंतरही अनेक गोष्टी त्यांच्याकडून करून हव्यात कारण आमच्याकडे माझा पोट भरपूर आहे

परवानगी दिली नाही हो नाहीतर राणे साहेब तुम्हाला माहिती आहे माहित आहेत राणे साहेबांनी असा आवाज केला असता आमच्याकडे सगळं झालं परवानगी नव्हती तुमच्या सर्वांच्या जर त्यांनी आम्हाला आज परवानगी दिली तर जसा हा एक वर्षामध्ये एक वर्षामध्ये हा प्रकल्प पूर्ण झाला तसा पुढील एक वर्षामध्ये ते सुद्धा पूर्ण करण्याची ताकद आमच्या सरकारमध्ये काम नाहीये हे करत असताना इथे असणारे अनेक सिग्नलच्या वायरिंग कुठून गेल्या काय गेल्या त्याच्या खाली काय आणि खऱ्या अर्थाने इथे असणाऱ्या नागरिकांचं सुद्धा कौतुक इथे असणारे रिक्षा चालक असतील इथे असणारे सर्व प्रमुख मंडळी की ज्यांनी या अडचणीच्या काळामध्ये हो वेगवेगळ्या पद्धतीने केलेलं सहकार्य हे हो, सुद्धा फार महत्वाचं आहे एखादी गोष्ट ज्यावेळेला होत असते त्यावेळेला टाकणारे भरपूर असतात परंतु त्या तंगडीमधून सुद्धा पुढे जाणं हे फार गरजेचं आहे त्यामुळे एक गोष्ट फार महत्वाची आहे एकदा जर ठरलं तर ते करायला हवं हो। ही जी मानसिकता आहे हा जो विचार आहे हा भारतीय जनता पार्टीच्या विचारातून तयार झालेला विचार आहे त्यामुळे आम्हाला निवडणुका लोकसभेच्या ज्या झाल्या त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोकणाने नारायण राणींच्या रूपामध्ये कोकणाला सर्वात पहिल्यांदा आणि भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला उजव्या विचाराला आणि विकासाला जो खासदार म्हणून निवडून दिलाय हे ऋण हे ऋण आमच्यावरती आहे आणि हे फेडणं ही आमची सर्वांची जबाबदारी आहे आणि मला खात्री आहे त्यातलं पहिलं पाऊल

रेल्वेच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे त्यांनी या बारा रेल्वे स्टेशन बद्दलच आम्हाला एनओ सी दिल्या होत्या परंतु करायची आहे त्यासाठी सुद्धा आपण मोठ्या मनाने आम्हाला असच सहकार्य करावं एवढीच विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र ताजा अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी आजच सब्सक्राइब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका